नदी नाल्यांचे आहे संगीत. पाखरांसंगे गातोय गीत, नदी नाल्यांचे आहे संगीत. जंगलाचा मी रहिवासी, या देशाचा मूल निवासी. जंगलाचा मी रहिवासी, या देशाचा मूल निवासी. नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, माझ्या तमाम आदिवासी बांधवांना आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणींनो, आदिवासी हा शब्द आदी आणि वासी या दोन शब्दांपासून बनलेला आहे. याचाच अर्थ प्राचीन काळापासून वास्तव्य करणारे असा होतो. आपल्या आदिवासी समाजाची अशी एक वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती आहे. बंडकऱ्यांचे बंडकरी, क्रांतीचा हिरा, काळाशी झुंजणारे, वाऱ्याच्या वेगाने पळणारे, सह्याद्रीचा धान्या वाघ, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे. काळ कुणासाठीच थांबत नाही, परंतु त्याच काळाच्या छाताडावर पाय देऊन स्वातंत्र्याची ज्योत प्रत्येक भारता भारतीयांच्या मनामनात पेटवणारे, जल, जंगल व जमीन यावर पहिला उठाव करणारे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, जननायक, महानायक, भारतातील पहिला रॉबिनहुड, पक्षी, प्राणी यांमार्फत संपूर्ण भारतभर संदेश पोहोचविणारे टंट्या मामा. वाघ हा जंगलाचा राखणदार आहे, त्याला मारू नका. त्याला जर मारले तर हे निसर्ग चक्र थांबल्याशिवाय राहणार नाही. सूर्य म्हणजे या विश्वाची प्राणशक्ती आहे, वृक्ष म्हणजे या पृथ्वीचं धडधडतं हृदय आहे आणि नदी, नाले, ओढे म्हणजे या पृथ्वीचं सळसळतं रक्त आहे. म्हणूनच तर हे निसर्ग चक्र अविरतपणे फिरत आहे. हेच सर्व जगाला ओरडून सांगणारे दोन पायांचा वाघ म्हणजे सत्तू माराडे. या सर्वांचीच आज आठवण नाही काढली तर आजचा हा आदिवासी दिन साजरा करण्याचा फायदाच काय? मैत्रिणींनो, आपली आदिवासी संस्कृती खरंच खूपच सुंदर आहे. नृत्यकला, वाद्यकला, पोशाख, चित्रकला यांची तर बातच न्यारी. हो, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाही घ्यावी. हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाही घ्यावी. सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसारखी ढाल घ्यावी. सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसारखी ढाल घ्यावी. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. शांत वाहणाऱ्या नद्यांकडून आदिवासींची संस्कृती घ्यावी. शांत वाहणाऱ्या नद्यांकडून आदिवासींची संस्कृती घ्यावी.